नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले हा प्रत्येक मराठी माणसांसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे. गेल्या अनेक दिवसांपासून गडकिल्ल्याच्या संरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. याच पार्श्वभूमीवर सर्वच दुर्गप्रेमींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येते. राज्यातील 11 आणि तामिळनाडूमधील 1 अशा एकूण 12 गडकिल्ल्यांच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत स्थान मिळणार आहे. त्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू झालेत. त्यामुळे या गडकिल्ल्यांच्या जागतिक दर्जा मिळवण्यासाठीची प्रक्रिया कशी असणार, हे 12 गडकिल्ले कोणते आहेत आणि याचा थेट संबंध निवडणुकीशी कसा जोडला गेलाय, पाहूया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल स्टोरीमधून. Unescoचं एक पथक सप्टेंबर महिन्यात भारतात येणार आहे. या 12ही किल्ल्यांना जागतिक स्थळाचा दर्जा का द्यावा या बाबतीत सांस्कृतिक विभाग, राज्य पुरातत्व विभाग व वस्तुसंग्रहालय संचालनालय यांच्या वतीनं अहवाल सादर केला जाईल. त्यानंतर त्यावर Unescoची समिती त्यांचा अहवाल आणि अंतिम निर्णय देईल. त्यावर किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळणार की नाही हे स्पष्ट होईल. दरम्यान या स्थळांना जागतिक दर्जा मिळावा यासाठी 2022 मध्ये केंद्र सरकारकडून प्रस्ताव देण्यात आला होता. जागतिक वारसा समितीच्या अधिवेशनाचे अध्यक्ष vishalsharma यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेतली आणि त्यानंतर या प्रस्तावाचं नामांकन मंजूर करण्यात आलं. नामांकनाला मंजुरी मिळाल्यामुळे पुढील महिन्यात Unescoची समिती राज्यात येऊन सर्व गडकिल्ल्यांना भेटी देईल, अभ्यास करेल आणि त्यानंतर दर्जा देण्याबाबतचा अंतिम निर्णय घेतला जाईल. पण हे 12 गडकिल्ले नेमके कोणते आहेत पाहूयात. छत्रपती शिवरायांची जन्मभूमी असलेला शिवनेरी किल्ला या यादीमध्ये आहे. याबरोबरच रायगड, राजगड, लोहगड, साल्हेर, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, पन्हाळा, खांदेरी, प्रतापगड या महाराष्ट्रातील 11 किल्ल्यांचा यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर तामिळनाडूमधील जिंजी अशा एकूण 12 गडकिल्ल्यांचा प्रस्ताव देण्यात आला आहे. तर याबाबत सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले की छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले हे शौर्याचं प्रतीक आहेत. त्यामुळेच गडकिल्ल्यांना जागतिक दर्जा मिळावा ही प्रत्येक शिवभक्तांची इच्छा आहे. त्यासाठी सांस्कृतिक खात्याबरोबरच पंतप्रधान narendramodi देखील विशेष प्रयत्न घेत आहेत. यामुळे किल्ल्यांना जागतिक दर्जा मिळाल्यास गडकिल्ले पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढेल. छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांना जागतिक दर्जा मिळणं ही महाराष्ट्रासाठी मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे. मात्र आगामी विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवभक्तांना खुश करण्यासाठी हा जागतिक दर्जा मिळणं महायुतीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. हा दर्जा मिळाल्यास हा महायुतीसाठी विधानसभेसाठी टर्निंग पॉईंट देखील ठरू शकतो असं बोललं जातंय. मात्र राजकारण बाजूला ठेवून आपल्या गडकिल्ल्यांना हा मान मिळावा ही प्रत्येक शिवभक्तांची इच्छा आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.